दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळी येथे प्रज्ञाचक्षू धर्म समन्वयक महर्षी ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराजांच्या जन्माचे पावन झालेल्या ठिकाणी माऊलीच्या कृपाप्रसादाने हरिभक्त पारायण गुरुवर्य अमृत महाराज यांच्या प्रेरणेने श्रीमद भागवत हरिनाम सप्ताहाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर केले आहे. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रमाला सव्वीस जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाची सांगता दोन फेब्रुवारी रोजी काल्याचे कीर्तनाने होणार आहे. यामध्ये भव्य दिंड्यांसह शोभायात्रा निघणार आहे. गावातील व परिसरातील नागरिकांनी कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन श्री संत गुलाबराव महाराज संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. अनिल तिखिले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.
पुरुष मंडळी सुद्धा पुरुष मंडळी आनंद घ्या.